ओझरच्या जनशांती धामात नाथषष्ठीनिमित्त अभिषेक पूजन. ओझर येथील जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आश्रमातील देवभूमी जनशांती धाम येथे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांचा पुण्यतिथी सोहळा नाथषष्ठी उत्सव ग्रंथवाचन अभिषेक पूजन करत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनंतविभूषित महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून ओझर येथे निर्माण करण्यात आलेल्या देवभूमी जनशांती धाम येथे महाराष्ट्रातील विविध संतांच्या मूर्ती तसेच शेकडो देवी देवतांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराजांचा पुण्यतिथी सोहळा नाथषष्ठी उत्सव निमित्त पहाटे 5 वाजता नित्यनियम विधी ध्यान प्राणायाम सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथवाचन संपन्न झाले. यावेळी उपस्थित भाविकांच्या हस्ते व ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात अभिषेक पूजन संपन्न झाले. महाआरती, भजन, अभंग गायन करण्यात आले. नाचून गाऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी हृदयानंद माऊली, जनशांती धामाचे विश्वस्त अमर आढाव, ज्ञानेश्वर मामा भुसे, मुख्य पुजारी महेश गुरुजी पैठणकर, आश्रम व्यवस्था प्रमुख के. टी. काशीद, प्रचार प्रमुख केशवभाऊ जाधव, सुभाषभाऊ भडके, बाळासाहेब गोडसे, संकेत कदम, युवराज शिंदे, हरिश्चंद्र पऱ्हाड, सुभाष शिंदे, लवजी पऱ्हाड, भारत पऱ्हाड, बाळासाहेब पवार, बाळासाहेब पऱ्हाड, सुनील सोनवणे, गंगापूर तालुका खोडेवाडी भजनी मंडळ, आश्रमीय संत व सेवेकरी उपस्थित होते. नाशिक तेज डिजिटलसाठी अमर आढाव, ओझर.